महापालिका जुन्या पावती बुकावर फळभाजी विक्रेत्यांकडून वसुली, कारवाईची साद बिन मुबारक यांची मागणी. आज दिनांक नऊ रोजी शुक्रवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका होऊन दोन वर्ष होत आली आहेत, पण अजूनही वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशानुसार जुन्याच पावती बुकावर फेरीवाले फळभाजी विक्रेत्यांकडून महापालिका अतिरिक्त आयुक्त कर्मचारी यांच्या आदेशानुसार वसुली करत आहेत. सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांना जुन्या पावतीचा संशय आल्यानं त्यांनी मनपा कर्मचाऱ्यास हटकले, तेव्हा हा पावती घोटाळा समोर आला. चाऊस यांनी मनपा आयुक्त यांना या पावतीबाबत फोनवरून विचारणा करल्या असता संबंधित अधिकाऱ्यानं मी चुकून आयुक्त साहेबांचे नाव सांगितले असं म्हणत आयुक्तांची माफी मागितली. पण आयुक्त खांडेकरांनी त्या कर्मचाऱ्यास विचारले असता त्यानं सांगितलं की अतिरिक्त आयुक्त राजपूत मॅडम यांनी मला लेखी आदेश दिलेत म्हणून मी हे काम करत असल्याची कबुली दिली. परंतु प्रश्न एवढ्यावरच मिटत नसून अशा बोगस पावतीचे पैसे जमा कोणाकडे होतात हा प्रश्न अनुत्तरित राहतो. सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी याबाबत जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्त यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे.
आणि आयुक्त मॅडमच्या आदेशाने चाललंय पैसे वसुली. कोणाच्या? आयुक्ताच्या मॅडमच्या.
विशेष म्हणजे ही दहा आणि चाळीस रुपयांची पावती असताना पन्नास रुपये वसूल केली जात असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असल्यानं दोन वर्षापासून हा प्रकार सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी साद बिन मुबारक यांनी केली आहे.
आ, क्या पावती का क्या घपला हुआ?
ये महानगर पालिका में ये दो सालों से ये घपले जो चालू है, इसके पहले भी कोरोना घोटाला ओपन किया था इसी मास्क पावती का, जो गरीबों को लूट के पैसा करोड़ों रुपया जमा किया। परसों मैंने हाईकोर्ट में उसमें रीट भी डाला, रीट भी मेरी एक्सेप्ट हो चुकी और सत्रह जून उसमें तारीख मिल चुकी। अब इसमें कल एक और एक नया पावती का एक नया घोटाला सामने आया। जो गरीब लोग रहते हैं भाजी पत्ते वाले नूतन वसाहत में, तो वहाँ गजानन सोनवणे बोल के वो अब महानगर पालिका को दो साल होते हुए आ गए, लेकिन आज भी नगर परिषद की पावती से पैसे जमा किए जा रहे हैं। पावती है दस रुपए की और चालीस रुपए की, और ये वसूल कर रहे हैं पचास रुपए। आज भाजी पत्ते वाले दूर दूर से खेड़े से आते हैं और इनको बलजबरी जो धाक जमा के नगर परिषद की पावती दे के जो पैसा वसूल किया जा रहा है। तो कल मैंने महानगर पालिका के जो गजानन सोनवणे उनको कॉल किया, मैं बोला ये जो पावती आप दे रहे हैं नगर परिषद की, महानगर पालिका की क्यों नहीं दे रहे? तो गजानन सोनवणे ने बोले मेरे को आयुक्त साहब खांडेकर सर ने बोले बोले तो मैंने फिर खांडेकर सर को कॉन्फ्रेंस में कॉल लिया और गजानन सोनवणे से जब बात करवाए तो गजानन सोनवणे ने खांडेकर सर को ऐसा बोले कि आपका नाम गलती से मेरे मुंह पे आ गया। तो खांडेकर सर ने बोले तेरे को आदेश कौन दिया? तो बोले मेरे को अतिरिक्त आयुक्त राजपूत मैडम ने ये आदेश दिए और बोले उन्होंने बोले कि ये वसूली करो करके। और मेरे पास इसके काफी प्रूफ है। और यही जो घोटाले रोज के पूरे जालना शहर में दो से ढाई लाख रुपए रोज के जमा किए जा रहे हैं। अब ये जो नगर परिषद की जो पावती जो ली गई, तो अब ये पैसा कौन सा अकाउंट में गया? कई वहां भाजी पत्ते वाले जो है तो उनको खाली पैसा लिया गया, उनको पावती भी नहीं दी गई। तो ये जो घोटाला चल रहा है ये महानगर पालिका में, तो ये कब बंद होगा?
ये साधारण कितने रुपए का रोज की कितनी वसूली?
और रोज के ढाई से तीन लाख रुपए रोज के जमा कर रहे हो।
और आपने कोई जानकारी ली कि महानगर पालिका में पैसे जमा हो रहा है?
नहीं, अभी महानगर पालिका में भी मैंने माहिती अधिकार लगाया और ये जब वहाँ पावती नहीं दी गई, पैसे लिए गए और नगर परिषद की जो पावती है, तो जब इनकी महानगर पालिका दो साल हो गए तो दो साल से अभी तक उन्होंने पावती नहीं छपाई का। ऐसी कोरोना घोटाला उन्होंने ओपन किया है जिसमें आज भी इक्यावन बुक गायब है और तीन बुक डुप्लीकेट छपाए गए, उस पर भी आज तक कोई कार्रवाई नहीं गई. तो उसमें मैंने हाईकोर्ट में एक याचिका दाखिल करा.
क्या नाम आपका?
साद बिन मुबारक.
जी. बोलो ना, बोलो बोलो.
आ, सर वो अपने सोनूनी सर है ना, अपने मालमत्ता वाले, तो अभी वो नूतन वसाहत में पावती वगैरह जमा कर रहे थे, तो वो नगर परिषद की पुरानी पावती दे रहे.
हाँ. हाँ हाँ.
तो मैंने उनको एक रिक्वेस्ट करा, बोला सर आप महानगर अपनी महानगर पालिका हो गई तो आप पावती कम से कम ये मत दीजिए, महानगर पालिका का स्टैम्प दीजिए उनको, नहीं तो महानगर बोले हमारे पास छपे हुई नहीं है बोले.
बराबर. हम्म, बराबर. हम्म.
और बोले खांडेकर सर ने बोले बोले मेरे को वसूली करो करके.
क- कब बुलाऊं?
ये अभी अभी बस उनसे अभी वो लगा तो सर लाइन पे ले सकता हूँ मैं उनको.
ले लो ले लो.
एक मिनट चालू. सोनूने सर, सर लाइन पे.
हां हां हां
अभी आपने बोले ना सोनूने सर, खांडेकर सर ने बोले मेरे को वसूली करो, बात करिए ना.
हो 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 हॅलो.
हॅलो.
हां सर, सर गजानन बोलतो सर मी. नमस्कार सर.
हां, नमस्कार.
त्यांनी का माझे माझी अनगवशकची ऑर्डर काढली सर, महात्मा फुले मार्केट आणि नूतन बाजार वसूल आपल्या सर राठोड मॅडमच्या सहीने सर,
कोणी कोणी काढली ऑर्डर?
आपल्या अतिरिक्त आयुक्त मॅडमच्या सहीने आहे.
मग माझं नाव का सांगितलं त्यांना?
नाही सर, ते माझ्या चुक चुकून तोंडात आलं ते. आणि सर हां हे म्हणजे खांडेकर सरांनी सांगितलं असं म्हणून त्यांनी सांगितलं.
काय चुकून तोंडात आलं?
म्हणजे मी त्यांना हे पण सांगितलं सर की ऑर्डर दिली म्हणून ऑफिशियली, असं काही सांगितलं नाही की मी तुम्हाला ओरली सांगितलं किंवा असं काही सांगितलं.
नहीं नहीं खांडेकर अपने सर, आप खांडेकर सर का नाम बदनाम करें ना, अपने चार लोगों में सबके सामने बोले ना.
हां. नहीं नहीं नहीं, नाम सुनो सुनो ना भैया, भैया सुनो ना, मिसयूज नहीं, मैं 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 कुछ गलत थोड़ी मतलब मिसयूज कुछ नहीं करा मैंने सर.
अब भी
ऐका ना सर, फक्त सॉरी एक मिनटं सर. मी माझ्या मला तशी ऑर्डर दिली होती तर मग सर त्या हिशोबाने मी वसुली करत होतो, फक्त ते माझे चुकून फक्त.
अरे तुम्ही कोणी दिली ऑर्डर?
हां सर. सर राजपूत मॅडमने दिली सर.
मग तुम्ही माझं नाव का सांगितलं?
सर ते सॉरी सर, माझ्या चुकून एकदम म्हणजे मी सर इथं सर सर नाही सर, वाचली सर मी.
माझं नाव का सांगितलं? तुम्हाला माहीत नाही का नाव? तुम्ही ऑर्डर वाचली नाही का?
सर मी ऐका ना सर, मी फील्डवर होतो, म्हणजे मुद्दाम मी काहीच केलं नाही.
नाही, तुम्ही कशामुळे कसं कशामुळे सांगितलं तुम्ही?
हां सर. सर ते माझं चुकून म्हणजे माझ्या तोंडात आलं सर ते नाव, बाकी काहीच विषय नाही सर. म्हणजे म्हणजे मुद्दाम किंवा
चुकून नाही आलं. फुलंब्रीकरला बोला. तुला बडतर्फ करतो मी. चुकून कसं येतं रे? उनके ऑफिसर ने देखना चाहिए.
सर वो मैं क्या बोला उनको, मैं रिक्वेस्ट कर रहा महानगर पालिका की दीजिए आप, अपनी महानगर पालिका हो गई, कल आपके खिलाफ एलिगेशन हो जाएंगे, मला नगर परिषद की मत दीजिए मला.
हाँ, बराबर है,
तो नहीं बोले खांडेकर सर ने बोले बोले मेरे.
बिलकुल सही है, बिलकुल सही.
हाँ मैं, मैं उनको
नाही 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 वैसे नाही सर. सर ऐका ना सर, सर ऐका ना, एक फक्त एक मिनिट माझा फक्त मुद्दा ऐकून घ्या सर. आपण भंडारला सर माझी ऑर्डर काढले ना तेव्हा सर आपल्याकडे बुक वगैरे नव्हते आणि याच्या अगोदर सर टेंडर दिलं होतं सगळं आपण.
ते तुमचं काम आहे ना, मला कसं सांगायला?
आणि हो सर, हो ऐका ना सर, सर
मी नोटीस देतो, त्याच्यावर सांगा तुम्ही काय सांगायचं. हं?
बरं ठीक आहे.
Okay sir, okay thank you.
हं.